नमस्ते मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या तेरा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता पोलीस स्टेशनमध्ये आता गायत्री काही पेपर्स घेऊन आलेली असते आणि ती आता तेजसला ते पेपर्स दाखवते आणि तेजसला ते पेपर्स दाखवून ती म्हणते की हे काही पेपर्स आहे आणि हे पेपर जमिनीचे आहे आणि चल घे लवकर, तू या पेपर्सवर साईन कर आणि म्हणजेच मी तुला लवकरात लवकर या जेलमध्ये बा जेलमधून बाहेर काढेल. आता तेजस खाली बसतो आणि तो गायत्रीवर हसतो. तेव्हा आता तेजस आता गायत्रीला म्हणत असतो की दिनकर प्रभू यांचं तुम्ही माहिती आहे ना तुम्हाला, ते किती बंड होते ते, आणि तसंच मी बंडखोर आहे आणि जीव गेला तरी मी या पेपरवर साईन करणार नाही आणि तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही ते करा, असं हसतो तिच्यावर आणि तो पेपरवर सह्या बिलकुलच करत नाही. आता इकडे आता चांगलाच आता गायत्रीचा माज आता तेजसने उतरवलेला असतो. आता त्यानंतर इकडे आता अण्णा साहेबांनी आता मानसीच्या परिवारांना घराच्या बाहेर काढलेलं असते. तेव्हा आता शोभाचा नवरा आणि शोभाचा मुलगा ह्या दोघांनी मानसीच्या कुटुंबांना आपल्या घरी घेऊन आलेलं असते. तेव्हा आता शोभा ही दरवाजाच्या बाहेर दरवाजाच्या आतमध्ये असते. तेव्हा आता ती आता शोभाच्या नवऱ्याला आणि त्याच्या मुलाला म्हणते की लवकर लवकर चला चला लवकर लवकर आत या. आणि ती त्या दोघांच्या अंगावर पाणी शिंपते आणि त्या दोघांनाच म्हणजेच शोभाचा नवरा आणि तिच्या मुलालाच आतमध्ये घेते. आता मानसी आता विठोबाला आतमध्ये घेऊन येत असते तेव्हा आता शोभा मानसीच्या तोंडावर दरवाजा आपटते. म्हणजे शोभाने आता मानसीला घरामध्ये घेतलेलं नसते आणि तिला घराबाहेरच असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता कसं मानसी आता तेजसची ढाल बनवून आता ती हे सर्व काही ठीक करते आणि ती आपलं अण्णासाहेबांकडून घर हे मिळवते आणि तेजसला सुद्धा आता मानसी जेलमधून कसं बाहेर काढणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.